चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर आता वाजले आहेत 11 आणि आम्ही आलो आता तारकपूरला नगरमध्ये. आणि इथं बस सगळी खाली झाली भरून आलेली शेवगाववरून. तर बसलोय आता, भरते सीट आता. तर थांबले इथं, आता आलोय तारकपूरला. आता 4-5 वाजते घरी जाईपर्यंत, तर 11 वाजलेत आता. बस सगळी खाली आहे बघा. आता सीटं येतील तेव्हा भरं. आता थांबली, आत्ताच 5 मिनटं झालं आलोय तारकपूरला. हे बघा, पूर्ण बस खाली. तारकपूरचं बस स्टँड आहे. आता जेवण करू, नंतर पुढं मग जायचं. काय मग व्हिडिओ टाकला होता सकाळी, एक टाकला होता तेवढाच. मग रिक्षा आली, रिक्षाने बसलो, मग गेलो शेवगावला. त्याच्यानंतर मग काय व्हिडिओ काढलाच नाही, गर्दी होती गाडीला खूप. त्याच्यामुळे म्हणलं जाऊ दे आता, मग नगरमध्ये गेल्यावरच काढू व्हिडिओ, मग काढला. चला आता घरी आलोत, 9 वाजले, लय उशीर झालाय, लय थकलो प्रवासाने. आता थोडंसं जेवण करतो आणि आराम करतो. आता दिवसभर प्रवासाने लय हाल झाले. तर चला मग, कसा व्हिडिओ वाटला सांगा नक्की. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. आता जेवण करून आराम करायचा आहे, सकाळी कामावर जायचं. झाली सुट्टी आता, आधी संपली सुट्टी, आता आपलं काम झालं चालू आता ड्युटी. तर चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय. चला.